जय जोहार, जिंदाबाद. माझ्या सर्व ऊसतोड मजूर बांधवांना होळीच्या अग्रिम शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपले गुजरात राज्यातही ऊसतोड दर वाढलेला आहे, त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यातही ऊसतोड दर वाढलेला आहे. परंतु गुजरात राज्यात अशा बातम्या येत आहेत की जो सरकारी रेट आहे 476, तो जसाचा तसा मिळत नाही आहे, त्याच्यात काहीतरी भाग पाडलेले आहेत साखर संघाने. तर तो आपल्याला पूर्णपणे घ्यायचा आहे आणि तो आपण घेणारच भविष्यात. पण त्याचबरोबर बारामतीमध्ये जे आपले बांधव ऊस तोडणीसाठी जात आहेत, तर त्यांच्यामध्ये रेट संदर्भात थोड्या काही शंका आहेत, तर की आपल्याला ह्या वर्षी भाव मिळेल का नाही. तर मी सर्व माझ्या ऊसतोड मजूर बांधवांना सांगू इच्छितो की जो आपला महाराष्ट्राचा जो भावचा जो करार असतो 3 वर्षाचा, हा करार ज्या तारखेला संपतो आणि तिथूनच जोही काही परिवर्तन झालं असेल भाववाढीचं, तो त्याच तारखेपासून लागू होऊन जातं आणि ते त्याच सीझनमध्ये ऊसतोड बांधवांना आणि मुकरदम बांधवांना, वाहन मालक बांधवांना ते सर्व काही रक्कम मिळते. तरी माझी विनंती आहे की जे आपले ऊसतोड बांधव, वाहन मालक बांधव, मुकादम बांधव जागृत आहेत, त्यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे आणि पुरेपूर भाव आपल्याला घ्यायचा आहे मित्रांनो.